कुमसाडी येथे राघोजी भांगरे व बिरसा मुंडा संयुक्त जयंती उत्सव मोठ्या आनंदाने पार पडले. यावेळी जयंतीनिमित्ताने आदिवासी परंपरा व चालीरीती, आदिवासी नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कळवण तालुक्यातील कुमसाडी येथे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी क्रांतिकारक राघोजी भांगरे व भगवान बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती सोहळ्यानिमित्ताने कुमसाडी येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते व या कार्यक्रमानिमित्ताने आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम व आदिवासी समाजातील Instagram reel star, YouTube star, आदिवासी संस्कृतीमधील सांभाळ नृत्य, डाक वाद्य, कथा गाणारीण बाई तसेच या कार्यक्रमानिमित्ताने आदिवासी युवा सरपंच यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. तसेच सांस्कृतिक स्पर्धा देखील आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ, रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, जय आदिवासी युवा संघटन, जयस आदिवासी रावण साम्राज्य महाराष्ट्र राज्य, सत्यशोधक बहुजन आघाडी, आदिवासी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य, सर्व गावकरी मंडळी व सर्व आदिवासी संघटना यांनी चांगले पुढाकार घेऊन कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडले. सर्व आदिवासी संघटना व कार्यकर्त्यांचे परिसरातील सर्व नागरिकांनी तरुण युवकांचे कौतुक केले. उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.